नमस्कार बरं का मित्रांनो, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये एकदा स्वागत. तर मी तुम्हाला आता जे काही दाखवणार आहे ते बघा तुम्ही आता पुढे व्हिडिओमध्ये. बघा, ओरिजिनल व्हिडिओ आहे कॅमेऱ्यामधली आणि काय आहे तुम्ही आता तुम्हीच मला कमेंट करून सांगा, एक ह्या जनावर कुठले बा नेमकी. मी आहे आता इथं phophsandi या ठिकाणी आणि मी असाच माझ्या मावशीच्या इकडे चाललो होतो. तर पाऊल वाट होती आणि गवतातला रस्ता होता म्हणून मी चाललो होतो रस्त्या रस्त्याने. तर हे जनावर मला असा रस्त्यामध्ये दिसला आणि मी दचकलो ना एकदम. आणि काय झालं, बघतो तर असला वाघासारखा वाटायला लागला. मला वाटला का ह्या वाघाचं आहे का ना बुवा. मग मी मोकार घाबरलो, पण मग तसाच मी धीर धरला आणि म्हटलं काय रे गडे ह्या. आणि मग मी पहिला कॅमेरा ओपन केला, म्हटलं पहिला कॅमेरा तिकडे जीव गेला तरी झालं, पण जे काय असेल ते पहिला म्हणलं कॅमेऱ्यात शूटिंग करून घ्यायची. मग तसंच मी न घाबरता धीर धरून त्या कॅमेऱ्यामध्ये शूटिंग करायला लागलो. मला पण जाम भीती वाटली होती त्याची, पण मी तसंच धीर धरून त्याची शूटिंग काढायला लागलो. पण ते नुसतं पडायचा, उठायचा, पडायचा आणि नुसती मान वाकडी धरून चालला होता. मग त्याला का ना का एखाद्या जनावरानं त्याच्यावर काय हल्ला केला होता, वाघा बिघाना, का त्याला एखादा सर्पदंश झाला वगैरे होता की काय झालं होतं काय माहिती. पण ते आहे ना नुसतं असा वाकड्या मान धरायचा आणि चालायचा आणि पडायचा, उठायचा, जीवच नव्हता. ते असा पुढं पुढं चालत होता आणि मी त्याच्या मागं मागं चालायला लागलो. पण असं लांबून असा दिसत होता जसं काय जणू काय वाघच आहे. तुम्हाला जर ह्या जनावराचं नाव माहीत असेल ना तर तुम्ही मला इथं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या जनावराचं नाव मला कमेंटमध्ये सांगा. मी काय सांगणार नाही ह्या जनावराचं काय नाव आहे. तुम्ही कमेंट वाचा आणि मला ह्या जनावराचं नाव आहे ना तुम्ही कमेंटमध्येच बघा. मी कमेंटमध्ये पण पिन मारून ठेवतो या जनावराचं नाव काय म्हणतात या जनावराला. तर कसं वाटतंय बरं मित्रांनो तुम्हाला हा phophsandi गावामधला व्हिडिओ? ही phophsandi गावात आहे ना मित्रांनो, रानडुकरा, तरसा, भेकरा हे असे जनावरात ना तुम्हाला इकडे पाहायला भेटतील, शेकरू असे जनावर इकडे पाहायला भेटत आहेत. तर thank you मित्रांनो, thank you for watching.